नमस्कार, मी सौ जयश्री काळवीट भुसावळ येथून बोलत आहे. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित भव्य कथा अभिवाचन स्पर्धेसाठी मी माझा सहभाग नोंदवत आहे. मी ईदगाह या कथेचे अभिवाचन करत आहे. ईदगाह ही मूळ कथा आहे प्रेमचंद यांची आणि जिचा अनुवाद केला आहे संजीवनी खेर यांनी. ऐकूया ईदगाह. रमजान महिन्याच्या तीस दिवसानंतर आज ईदचा दिवस आला आहे. किती रम्य, किती सुंदर सकाळ आहे ही. झाडं हिरवीगार दिसत आहेत. शेतात समृद्धी डोलत आहे. आकाश लाले लाल झाले. आज सूर्य तर पहा किती सुरेख दिसतोय, किती शांत, किती सुखद. जणू तो साऱ्या जगाला ईदच्या शुभेच्छा देत आहे. गावात नुसती गडबड चालली आहे. ईदगाहला जाण्याची तयारी सुरू आहे. मुलं तर खूप आनंदात आहेत. कुणी एक दिवसाचा रोजा पाळलाय, तोही फक्त दुपारपर्यंत. पण कुणीतरी तर तोही पाळलेला नाही. पण ईदगाहला जाण्याचा त्यांचा आनंद उतू जातोय. रोज ईदच्या नावाचा जप चालला होता. ती ईद आज उगवली आहे. मुलांना सगळ्यात जास्त घाई झाली, लोक ईदगाहला का येत नाहीत असा प्रश्न त्यांना पडलाय. सगळ्यात जास्त आनंदात आहे हमीद. चार पाच वर्षांचा हा गरीब चेहऱ्याचा हडकुळा मुलगा. याचे अब्बा मागच्या वर्षीच कॉलऱ्याला बळी गेले आणि अम्मी पांढरी पडत पडत एक दिवस मरून गेली. आता हमीद आपल्या म्हाताऱ्या अमिना आजीच्या कुशीत निजतो. तिच्याजवळ तो सुखात आहे. अब्बाजान पैसे कमवायला गेले आहेत. खूप पिशव्या भरून पैसे घेऊन ते परत येतील. अम्मीजान अल्लाच्या घरून आपल्यासाठी खूप छान छान गोष्टी आणायला गेली आहे असा त्याचा विश्वास आहे. म्हणूनच तो आनंदात आहे. हमीदजवळ जोडे नाहीत. डोक्यावर जुनी पुराणी टोपी आहे. तिचा वरचा भाग काळा पडला आहे, तरी तो खुशीत आहे. अमिनाच्या हृदयात कसंसंच होत आहे. गावातली मुलं आपापल्या वडिलांबरोबर ईदगाहला चालली होती. हमीदला अमिनाशिवाय कोण आहे? त्याला एकटं कसं पाठवायचं? त्या गर्दीत पोरगं कुठं हरवलं तर? नाही, अमिना त्याला असं एकटं पाठवू शकणार नाही. एवढासा जीव, एवढं अंतर तरी चालेल तरी कसा? पायाला फोड नाही का येणार? जोडेही नाही त्याच्याजवळ. अमिनाबीकडे फक्त दोन आणे आहेत. तीन पैसे हमीदच्या खिशात व उरलेले तिच्या बटव्यात.
एवढंच धन व हा ईदचा सण. हमीद आजीला सांगतो, तू घाबरू नकोस, मी सगळ्यांच्या आधी परत येईन. अमिनानं दिलेले तीन पैसे घेऊन हमीद सवंगड्यांबरोबर निघतो. गावाहून लोक निघाले. इतर मुलांसोबत हमीद पण चालला होता. कधी ते सगळे धावत धावत पुढे जायचे, कधी एखाद्या झाडाखाली उभे राहून बाकीच्यांची वाट बघायचे. अचानक समोर ईदगाह दिसला. चिंचेची दाट सावली त्यावर पडलेली आहे. खाली पक्की फरशी लावलेली आहे. त्यावर जाजम घातलेला आहे. रोजे करणाऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. जाजम नसलेल्या भागापर्यंत रांगा गेल्या आहेत. नंतर येणारे मागे रांगेत उभे आहेत. पुढे जागा मुळीच नाही. इथे सगळे सारखेच आहेत. कुणाचा पैसा व प्रतिष्ठा पाहिली जात नाही. किती छान व्यवस्था आहे. सगळे एकदम वाकत आहेत, गुडघे टेकत आहेत. कितीतरी वेळ ही हालचाल होते. जणू विजेचे लाखो दिवे एकदम लागावेत, विझावेत असं दृश्य दिसत आहे. नमाज संपली. लोक परस्परांना मिठी मारून भेटत आहेत. आता सारे मिठाईच्या व खेळण्यांच्या दुकानाकडे धावतील. हा पहा झोपाळा. एक पैसा देऊन यावर बसलात तर घटकेत आकाशात फिरतोय असं वाटेल, तर घटकेत जमिनीवर पडतोय असं वाटेल. हे चक्र आहे. लाकडाचे हत्ती, घोडे, उंट या चक्राला लागलेले आहेत. एक पैसा दिला तर पंचवीस चक्रांची मजा घेता येईल. मेहमूद, मोहसीन, नूर आणि सम्मी त्या चक्रातील घोड्यांवर, उंटांवर बसत आहेत. हमीद दूर उभा आहे. त्याच्याजवळ तर तीनच पैसे आहेत. आता खेळण्यांची खरेदी. दुकानांमध्ये तऱ्हेतऱ्हेच्या खेळण्यांचे ढीग पडले आहेत. खेळणी तरी किती प्रकारची? राजा, शिपाई, गुन्हेगार, वकील, पाणक्या, साधू. वा, किती सुंदर खेळणी आहेत ही. मेहमूदनं शिपाई घेतलाय. खाकी पोशाख, लाल पगडी, खांद्यावर बंदूक. वाटतंय जणू आत्ताच कवायत करून येतोय. मोहसीनला पानक्या आवडलाय. कमरेला पखाल लावलेला, कमरेतून वाकलेला, सगळ्यांना पाणी वाढणारा. सगळी खेळणी दोन दोन पैशांना मिळत आहेत, पण हमीदकडे तीनच पैसे आहेत. तो इतकी महागडी खेळणी कशी घेणार? खेळण्यांनंतर नंबर आला मिठाईचा. कुणी रेवड्या घेतल्या तर कुणी गुलाबजामुन, कुणी जिलेबी खातंय तर कुणी करंजी.
हमीद मात्र त्याच्या आजीचा विचार करतोय. मी तर चिमटा खरेदी करणार. चिमटा पाहून आजी खुश होईल, मला भरभरून आशीर्वाद देईल. हमीद एका लोखंडी वस्तूंच्या दुकानापुढे थांबला. तिथे काही चिमटे ठेवलेले होते. फुलके तव्यावरून उतरवायला, विस्तवावर फुलके भाजायला उपयोगी आहे हा चिमटा. पुन्हा कोणी विस्तवातले निखारे मागायला आलं तर त्याच चिमट्यानं पटापट निखारे उचलून द्यायचे. बिचाऱ्या आजीला बाजारात जायला तरी कुठे वेळ असतो? रोज हात भाजतात तिचे. हमीदची दोस्त मंडळी पुढे गेली आहेत. हमीदनं दुकानदाराला विचारलं, चिमटा कितीला दिला? दुकानदारानं पाहिलं की या पोराबरोबर कुणी मोठं नाही आहे. तेव्हा तो म्हणाला, हे तुझ्या कामाचं नाही. विक्रीसाठी नाही का? विक्रीसाठी का नाही? इथवर बोजा आणला असता का? मग सांगत ना सांगत का नाही किंमत काय पडेल ती? सहा पैसे लागतील. हमीद थोडा थबकला. बरोबर भाव सांगा, तो म्हणाला. योग्य भाव पाच पैसे लागतील. घ्यायचा असेल तर घे, नाहीतर चालू लाग. तीन पैशांना देणार का? हमीद थोडा धाडसानं म्हणाला आणि पुढे निघाला. त्याला वाटलं दुकानदार त्याला धुडकावून लावेल, पण दुकानदारानं त्याला बोलवून तीन पैशात चिमटा दिला. मुलांनी यात्रेत खूप मजा केली. खेळणी घेतली, मिठाई खाल्ली. हमीदनं मात्र स्वतःवर खूप ताबा ठेवला होता. त्याला आजीला खुश करायचं होतं. तो चिमटा घेऊन घरी परतला. अमिना आजी हमीदचा आवाज ऐकून लगेच बाहेर आली. त्याला कडेवर उचलून लाड करू लागली. एवढ्यात त्याच्या हातात चिमटा दिसला. हा चिमटा कुठून आणलास? मी विकत आणलाय. किती पैशात? तीन पैसे दिले. अमिनाबी एकदम दुःखी झाली. कसं पोरगं आहे, दुपार झाली, न काही खाल्लं न प्याला, आणलंय काय तर चिमटा. एवढ्या साऱ्या मेळ्यात तुला आणखी काही मिळालं नाही, तू चिमटा उचलून आणलास तो. हमीद अपराधी भावनेनं म्हणाला, तुझे हात स्वयंपाक करताना भाजतात ना, म्हणून आणलाय मी चिमटा. अमिना आजीचा राग गायब झाला. दुसऱ्या पोरांनी मिठाई खेळणी घेतलेली पाहून या पोरालाही वाटलं असेल घ्यावं. त्याचं मन किती लालचावलं असेल. एवढा त्यानं मनावर ताबा मिळवला कसा? तिथे पण याला या म्हाताऱ्या आजीची काळजी होती. तिचं मन भरून आलं. तिला रडू कोसळलं. पदर पसरून ती हमीदला आशीर्वाद देत होती. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू गळत होते आणि हमीद आजीच्या प्रेमळ कुशीत शिरला होता. धन्यवाद.